सकाळी सकाळी अंगणामध्ये छानपैकी फुले उमललेली आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी धुकं पडलेलं आहे, गुलाबी थंडी पडलेली आहे आणि मस्तपैकी गारवा निर्माण झालेला आहे वातावरणामध्ये. आणि झाडे पाहू शकता, झाडांची पाने देखील आणि फुले देखील अशी आकसून गेलेली आहेत. आणि आज आपल्याला करायची आहे वालांच्या शेंगाची भाजी. तर अंगणामध्ये आपण वालाचा शे वालाच्या शेंगांचा हा वेल खूप छानपैकी पसरलेला आहे आणि त्याची फुले देखील खूप छान दिसत आहे. मस्तपैकी जांभळा असा कलर आहे, तर खूप छान दिसत आहे आणि पसरलेला देखील भरपूर आहे आणि शेंगा देखील भरपूर लागलेल्या आहेत आणि अगदी निरोगी हा वेल आहे. कोणत्याही प्रकारचा आपण यामध्ये खत टाकलेला नाही तरी खूप छान शेंगा लागलेल्या आहेत. तर पाहू शकता, तर ह्या शेंगा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण शेंगा काढून घेतलेल्या आहेत आणि मस्तपैकी हिरव्या मिरचीतली आपण भाजी करणार आहोत. आणि या वालाच्या शेंगांची भाजी खूप छान होते आणि चवीला देखील छान लागते. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर अशा प्रकारे आपण ही भाजी सर्व काढून घेतलेली आहे. आता ते आपण निसून घेऊया. स्वच्छ दोन पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही निसून घ्यायची आहे. कवळ्या कवळ्या शेंगा असल्यामुळे अशा पद्धतीमध्ये सोलून घ्यायची आणि जर निबार बी असेल तर यामधले फक्त दाणेच घ्यायचे आहेत, वरचा कवच घ्यायचा नाही. तर अशा पद्धतीमध्ये आपण सर्व भाजी इथे निसून घेतलेली आहे. तर वाटण काढलेलं आहे शेंगदाणे, खोबरे, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण. तर हे मिक्सरला आपण बारीक करून घेतलेले आहे आणि हिरव्या मिरचीतलीच भाजी ही खूप छान होते. तर तर कढईमध्ये आता आपण तेल टाकलं आहे आणि आता मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण हळद आणि मसाला टाकणार आहोत. तर कोणत्याही जास्त प्रकारचे मसाले न वापरता थोडंसं लाल तिखटाचा वापर इथे केलेला आहे. आणि हिरवी मिरची, हिरवी मिरची ही पोपटी पोपटी कलर जी आहे ती तिखट नसते, त्याच्यामुळे आपण ही मिरची टाकली आहे. आता यामध्ये आपण जी वाल आहे ती वाल टाकून घेतलेली आहे आणि मस्तपैकी मंद गॅसवरती दोन मिनटं आपण परतून घेऊया. तर ताजे ताजी भाजी असल्यामुळे वाफेमध्ये पटकन शिजली जाते आणि चवीला देखील खूप छान लागते. चपातीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अप्रतिम भाजी लागते. आणि बागेतलीच भाजी असल्यामुळे तो एक आनंद वेगळाच असतो की घरचीच भाजी आहे. आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता दोन मिनटं आपण परतून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि दोन मिनटं आपण वाफ काढूया.
तर दोन मिनिटांनी पाहू शकता छानपैकी भाजी ही वाफवली गेली आहे. आता आपण चेक करूया की भाजी शिजली आहे का. तर थोडीशी अगदी भाजीमध्ये कसर आहे, तर पुन्हा आपण झाकण ठेवूया. तर पाहू शकता दोन मिनिटांनी मस्तपैकी भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वालाच्या शेंगांची भाजी करून पहा, खूप छान होते. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.